मी छत्रपती शिवाजीनगर शिवसेना विभाग प्रमुख विजय बांदल. आज अ, रात्रीचे साडे दहा वाजले आणि आपल्या छत्रपती शिवाजीनगरमधील राखेल गोडाऊन सर्वांनाच माहीत असेल, तिथले सर्व युवा पिढी आज रात्री झोपेतनं उठून मला इथं घेऊन आलेले आहे. नेमका यांचा प्रॉब्लेम काय आहे ते सांगतील. काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
वो हमारी लाइट एक महीने से बंद है बाहर की.
एक महीने से लाइट बंद है.
यहाँ पे चोरा हो रहे,
यहाँ पे रात को पतरे आ रहे, चोरिया हो रहे,
गांजा पी रहे यहाँ पे लोग.
अ, लोग गांजे फूक रहे
यहाँ गांजे पीने वाले आके बैठ रहे इधर.
त्यांनी मी सांगतो, त्यांनी सर्व हा विषय मला सांगितलेला होता, परंतु एक महिन्यापासून आणि काही आपल्या वार्डातल्या इथून तुम्हाला माहिती की शौचालय त्या कोपऱ्यात बांधलेलं आहे.
हैं यहाँ पर लड़के लोग.
काही महिला तिकडं शौचालय जायसाठी रात्री बेरात्रीला जायला लागतं, परंतु इथं एक महिन्यापासून अंधार झालेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, आम्ही प्रत्येक न लोकप्रतिनिधीच्या घरी जाऊन आलेले आहे, परंतु कुणीही आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. परंतु आम्ही आता रात्रीचे ज्या ज्या संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावले होते ते येऊन गेले, पण इथं काहीतरी फॉल्ट आहे, तो आता तो फॉल्ट त्यांनी उद्या काढण्याची अं, आपल्याला एक आश्वासन दिलेलं आहे. अर्धी लाईट चालू झालेली आहे जवळपास आपल्या महाराज अं, महाराजांच्या पुतळ्यापासून तर संभाजी चौक तर आपले अं, माजी महापौर अशोक भाऊ अं, सपकाळ यांच्या घरापर्यंत लाईट चालू आहे, परंतु या गोडाऊनपासून तर हुडकोपर्यंत म्हणजे त्या शौचालयाचा भाग सुद्धा अंधारामध्ये आहे.
अंधेरामध्ये.
तर त्याच्याकरून संबंधित अधिकारी येऊन गेले, परंतु त्यांना पुन्हा सांगू इच्छितो साहेब, अं, रात्री बेरात्री वार्डातल्या आया बहिणींना जे शौचालयाला जायला लागतो आणि हा अंधाराचा प्र परिसर आहे, इथं काही युवक रात्रीचे गांजा वगैरे बी ओढत आहे म्हणे, तर लवकरात लवकर इथल्या लाईटी चालू करा, बस एक मला विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व युवक पिढींना आल्याबद्दल आणि माझ्याबद्दल विश्वास ठेवता येते त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. मनस्पूर्वक.